कसा पळाडा मध्ये.
कसा आहे घाम घाम, नुसता घाम येतोय, कष्टाचा घाम आहे. हे हो का, नुसतं पाणी पाणी झाले अंगाचं. काय आता सांगू तुम्हाला, मरणाचं उकाडतंय पण. आणि ऊस लहान आहे हा, पण तरी गरम भरपूर होतंय आता, कारण बहुतेक मला वाटतंय उन्हाळा वाढत चाललाय. आणि आम्ही आलो गवताला, गवतच गावना, घरापासून बरेच लांब आलो या. याल तर खाती का पण?
हं?
खाती का असले याल तर?
लय.
लय खाती.
पडून देत नाही उलट.
पडून देत नाही. हे बघा, हे बघितलं कसा रटा लावलाय गवत काढायचा.
हा, मग गवत काढतील.
हो ना.
हम्म.
मला वाटतं 15.
काय बाबा, आमचं गरीबाचा हाल, कुणाच्या बांधाला शिरायचं, आपलं नकटेवानी काढायचं गपची.
हा, नकट्यावानी तू नकटी होय, मस्त बदाड नाक आहे तुझं मोठं लट.
काय तर.
हा होय.
हम्म?
हे चिकटा कसा लागला बिल का मित्रांनो, मला दाखवतो का कसं चिकाटला चिकटा आहे का हो का. ह्याने असं अंग खांजावतो येड्यागत, ग ग ग ग ग हो का, आहे का हो का हो का. अंगाला चिटका लागलाय. नानी, तुमच्या पण अंगाला लाग ना चिकटा.
लागू दे आता, रानात आहे म्हटल्यावर चिकटा लागणार.
हा.
मारणार, ऊस कापणार.
हा ना.
हम्म. आता नवरा कुठं दिलाय ऑफिस मध्ये बसलेला.
गरम. ऑफिस.
बघून. आता असलं दिलाय नवरा म्हणल्यावर असलं रानातलं काम करणं भागच आहे आम्हाला.
बघितलं का काय होय ना.
हम्म.
बर, करा करा करा, केलं पाहिजे आणि केल्याशिवाय पर्याय नाही.
केलंच पाहिजे ना, आई तर कोण बसून घालणार आहे आम्हाला.
आयतं कोण घालतात अहो, कोण कोणाला घालणार आहे आयतं?
काय कारण घालायची महत्वाचं.
हो. त्याला न खेळत बसलोय त्या यलताराला, बाकीचं गावात काढ दुसरीकडचं जा.
हो, खात्यात असतं उलट.
खात्यात मस्त खात्यात, पण त्याला काढायला वेळ लागतोय ना. खायला काय ते काय ते तिकडे नेऊन टाक मोठी.
हम्म. आपलं गवताचं भागतंय, मालकाचं वावर होतंय साप.
हा ना.
हम्म.
हा, बरोबर आहे.
एवढं थोडं थोडं निर्मळ नाही होत.
जातं का कोण असं गवताला?
तर.
काय करा, शिरड ठेवले ती दोन, त्यांना न्यावंच लागतंय काय केलं तरी. म्हणलं बऱ्याच दिवसात आज व्हिडिओ पण आलाय आपला.
कसं काय वातावरण आहे आमच्याकडचं, हिरवंगार नुसतं. जिकडं बघ तिकडं ऊसच दिसतो सगळीकडं.
इकडं बारामती साईडला सगळं ऊसच.
तिकडं वस्ती आहे. इकडं पण एक वस्ती आहे बघा, इथं समोर एक घर आहे ते इकडं. आपलं घर लांब आहे तिकडं, लांब आलोय आज गाडीवर. गाडी तिकडं लावली पलीकडं, ही नारळात झाडत नाही त्या पलीकडं लावली गाडी. तिकडे एक रस्ता आहे, तिकडं लावली आहे. ऊसात गावात दिसत होतं म्हटलं 2-3 दिवस मी इथनंच गावात नेत होतो. म्हटलं आज बी चला नाण्याला घेऊन तिकडं. नाणे माझे एवढं हिरवगार गावात कुठून आणताय आहे का नाही, मग मला बी बघायचं म्हणून आणलंय आज नाणीला गावात काढायला.
म्हणलं कुठं आणता या. टाका टाकतो म्हणलं बघावं.
हां. इथून माळेगाव कारखाना जवळच होता का, तिथं नळकांडी दिसते तिथे माळेगाव कारखान्याची. तेव्हा तिथं तिथं बघा इकडं समोर त्या खांबापासून समोर आवाज येतोय भोंग्याचा.
5:30चा भोंगा झाला.
5:30चा भोंगा झाला आता. हो. चला तर मित्रांनो, रोजचंच रुटीन आहे आपलं. आणि आपला व्हिडिओ पण कवा तरीच येतोय. काय किती म्हणलं तरी तसंच होतं या. रोज टाकेन रोज टाकेन, पण ती कवा तरीच पडतोय व्हिडिओ, ध्यानातच राहणार व्हिडिओ काढायचा. असो, तरी पण बघत जा.